अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
थोडं मागं सरका की. सारखं मागच थोडं, सारखं माग.
अमर रहे, अमर रहे. थोडं थोडं सारखं पुढे पुढे, मागचे मागचे, पुढे पुढे पुढे. आबा या. बाबा या की तुम्ही.
हा, पण केलंय सगळं.
मागे या सगळे. थोडं थोडं मागे पुढे ये, पुढे ये, मागचे पुढे इथं इथं. थोडं थोडं. अमर रहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री मानाश्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी अ, विमान अपघातामध्ये अकाली अ, निधन झाले. त्या निधनाच्या वार्तेने संपूर्ण महाराष्ट्र तसेच करमाळा शहर व तालुक्यावरती शोककळा पसरली आणि त्याच अनुषंगाने आज सर्व समस्त करमाळा व्यापारी व सर्व राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील लोकांच्या वतीने, करमाळकरांच्या वतीने आज या ठिकाणी अ, आज अ, सन्माननीय अजितदादा पवार यांना दोन मिनिटं श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. सर्वांना विनंती की शांततेत उभा राहावे. एक साथ विश्राम. आणि समस्त करमाळा शहरवासी व तालुकावासी यांच्या वतीने सर्व तालुका व शहरातील सर्व बांधवांना विनंती करण्यात येत आहे की स्वयंपूर्तेने सर्वांनी आपले उद्योगधंदे व आज करमाळा बंद ठेवण्याचे आवाहन केलेले आहे व करत आहोत.